मित्रांनो, आज आहे भाऊंचा धक्का आणि आजच्या भाऊंच्या धक्क्यावरून एक सदस्य घराबाहेर होणार आहे. मित्रांनो, त्या सदस्याचं नाव या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आलेले आहेत फायनल वोटिंग ट्रेंड आणि फायनल वोटिंग ट्रेंडनुसार कोणता सदस्य आज घराबाहेर होणार आहे हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटंसं आवाहन करतो, तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, काय सांगते फायनल वोटिंग ट्रेंड? तर मित्रांनो, तुम्हाला फायनल वोटिंग ट्रेंड सांगतो. तर सगळ्यात शेवटी आहेत chota pudhari, ज्यांना सगळ्यात कमी वोट्स मिळत आहेत. त्यांना काल त्या ठिकाणी वोट्स मिळत होते, परंतु आता त्यांचे वोट्स कमी झालेले आहेत. त्याच्यानंतर नंबर 5 वरती आहेत nikhil damle, त्याच्यानंतर नंबर 4 वरती आहेत paddy kamble, त्याच्यानंतर नंबर 3 वरती आहेत yogita chavan, त्याच्यानंतर नंबर 2 वरती आहेत Nikki tamboli आणि नंबर 1 वरती आहेत suraj chavan. तर मित्रांनो, वोटिंग ट्रेंडनुसार तर त्या ठिकाणी chota pudhari यांना सगळ्यात कमी वोट्स आहेत आणि chota pudhari त्या ठिकाणी डेंजर झोनमध्ये आहे. त्याचबरोबर nikhil damle देखील डेंजर झोनमध्ये आहे. आता या ठिकाणी कॉन्टेंटबद्दल बोलायचं झालं तर nikhil damle आणि छोटा पुढारीमध्ये chota pudhari त्या ठिकाणी कॉन्टेंट देत असतो, तर या कॉन्टेंटच्या बेसिसवर nikhil damle एविक्ट होऊ शकतो. तर मित्रांनो, आज घराबाहेर त्या ठिकाणी nikhil damle किंवा chota pudhari ह्या दोघांपैकी एक जण होऊ शकतो. वेल मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आज कोण होणार घराबाहेर? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.